कसं करणार आत्मदान कसं करणार?
त्या पॅनलला मतदान केलेलं आहे. काय बघू आपण, बघू काय तुमच्या पडून गेलो मी, तुम्ही नाही ते मीच नाही, मी खरंच करणार काही करा तुम्ही.
त्याला तसं मग आपण दोघं जाऊन करू ना.
तुम्ही ते नेतृत्व केले, मला तुम्ही बरीच पाडले, त्या पॅनलला मतदान करा. आणि तुमचं हे वाणी साहेबांचं ऐकलंय, जर तुम्ही हे आश्वासन पाळलं नाही तर मग आम्ही आमचा विचार करू. मग काय करायचं, आत्मदान करायचं का?
डायरेक्ट सांगा ना, मग असं विचार डायरेक्ट सांगा ना, मी काय करणार डायरेक्ट सांगा ना त्याला.
तुम्ही येत ना फक्त आता नका बोलायला.
नाही, मी काय जावा बा तुमचं अर्थ नसतंय, मागून पुढून समोरच असते, डायरेक्ट समोरच असते, मागं पुढं नाही आपलं काय.
म्हणजे वाणी साहेब जबाबदारी वाढली का आता?
नाही करू ना, मी त्याच्यावर येतो. 7 तारखेनंतर आपण बसू. मला जे माहिती मिळालेली आहे त्यामध्ये मार्केट कमिटीच्या मीटिंगमध्ये त्यांनी सगळं गोष्टी
परवानगी गेलो, नाही परवानगीला गेलो होतो, परवानगी आली
ते लबाडी आहे सर.
ठराव करून केले.
नाही, नाही परवानगीला गेलो होतो.
त्यांनी आता परवानगीला
अहो लबाडी आहे सगळे.
अहो नाही, मला माहिती परवानगी येईल, परवानगी त्याची,
गेले ना, गेला.
म्हणा.
परवानगी येईल त्याची, शासनाच्या परवानगीशिवाय काय होत नाही. आणि पणन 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 मंत्री ना त्यांच्याकडे परवानगीला गेलेले आहे, पण आता बाकीच्या अनेक गोष्टी आहेत.
प्रति पेंडंट बोलला हे झालं. कोण आहे पणन मंत्री?
ते डिमांड, मोठे डिमांड
हे आमच्या मंत्री असं नका.
तुम्ही ते शिवसेनेत असताना आपण त्यांना हे केलं नाही लवकर काँग्रेसमध्ये.